नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे Ashok Dharme. हे आहे तुकाराम दत्ताराव चव्हाण, राहणार वजूर, तालुका मानवत, जिल्हा परभणी. यांनी मित्रांनो पहिले सिंडिका नेऊन वापरलेला आहे, आज परत सिंडिका न्यायला आलेत. जाणून घेऊया त्यांचा अनुभव. बोला भाऊ.
मी पहिलं मारले 10 खोकडे मारले 5 एकर मध्ये आणि आणखीन मारायचे 10.
बर, तुम्हाला कसा वाटला रिझल्ट याचा?
एकदम नंबर 1.
किती किलो वापरलं म्हणले पहिलं?
10 10 10 खोके.
10 खोके म्हणजे 10 किलो.
हो.
बर, तर तुम्हाला रिझल्ट कसा वाटला?
नंबर 1.
कुठल्या प्रकारचं तण गेलं?
टोटल बकळ 10-12 नमुन्याचे होते तेवढे गेले.
तणाची हाईट किती होती?
2 फूट.
2 फूट हाईटचं तण सिंडिकाने गेलं.
गेले.
एकंदरीत तुम्हाला रिझल्ट छान वाटले.
हो.
मग हे शेतकरी मित्रांनी वापरायला पाहिजे का नाही?
वापरायलाच पाहिजे 100%.
आज परत नाही आलात तुम्ही, बरोबर?
हो, बरोबर.
तर शेतकरी मित्रांनो, यांनी पहिलं 10 किलो वापरलंय, परत आज 2 किलो न्यायला आलेत, तर यांना खूप छान रिझल्ट आले. 2 फुटाचं तण यांचं गेलं. तर धन्यवाद.